अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. मुश्रीफ साहेबांचा.
माझ्यासह सर्व कार्यकर्त्यांनी जे आपण मायक्रो प्लॅनिंग, मायक्रो प्लॅनिंग म्हणत होतो, ऑफिसमध्ये बसून पूर्ण सर्व गटातटाचं विभाजन करून त्यांना सगळी माहिती देऊन, मग अमर मांगले असतील, गुंडू पाटील असेल, मी स्वतः असेल, वसंतराव एमडेकर असतील, आमचे अध्यक्ष बंडे असतील, महेश सलवादे असतील, महिला अध्यक्षा मालकर असतील, आमच्या मॅडम डायस मॅडम असतील, शिंदे मॅडम असतील, सर्वच कोलते मॅडम असतील, आमच्या कांबळेताई असतील, सर्वांची नावं काही राहतील चुकून कुणी रागावणे. गडहिंग्लजमध्ये एक आणि एक कार्यकर्त्यांना तुटून पडून काम केलंय, तुटून पडून काम केलंय. साहेबांच्या कामावरती विश्वास ठेवून गडहिंग्लज शहरातल्या सर्व लोकांनी, सर्व जाती धर्माच्या लोकांना विकास कामातून साहेबांनी न्याय दिलाय आणि त्या सर्व जाती धर्माच्या लोकांनी साहेबांना निवडून आणण्यासाठी न्याय दिलाय. त्याचं मताधिक्य गडहिंग्लज शहरामध्ये आहे. निश्चितच महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार येणार आणि परत एकदा कॅबिनेट मंत्री मुश्रीफ साहेब होणार, पालकमंत्री मुश्रीफ साहेबच होणार.
कागल आणि गडहिंग्लज मतदारसंघातल्या सर्व नागरिकांचा आहे, सर्व नागरिकांचा आहे. कारण मुश्रीफ साहेबांनी ज्या पद्धतीनं विकास कामाचा घोडदौड केला होता, त्या विकास कामाचं उत्तर, त्या विकास कामाचं फळ सगळ्या या लाडक्या बहिणी आणि सगळ्या मतदार बंधू भगिनींनी मुश्रीफ साहेबांना दिलेलं आहे. त्यासाठी महायुतीच्या घटक पक्षातील सर्व भाजप असेल, शिंदे गट, शिवसेना असेल, त्याचबरोबर RPI गट असेल, या सगळ्यांनी मिळून आम्ही हातात हात घालून ज्या पद्धतीनं ही प्रचार यंत्रणा राबवली, त्याचं हे फळ मुश्रीफ साहेबांच्या विजयातून आहे आणि हे मताधिक्यातून आहे. मोठं
जायचं नाही. हे जे आमचं गाणं होतं राष्ट्रवादीचं, ते पूर्णपणे सत्यात आणून दाखवलेलं आहे. आणि छोटे मोठे सगळ्याच कार्यकर्त्यांनी मनापासून काम केल्यामुळं आज आम्हाला हा ऐतिहासिक असा विजय मिळालेला आहे.
विजय तर निश्चितच होता, फक्त औपचारिकता होती की घोषणा होण्याची आणि ती घोषणा आज झालेली आहे. आणि सर्व कार्यकर्त्यांचं, नेत्यांचं यात फार मोठं श्रेय आहे. त्याचबरोबर किरण अण्णा आणि अमर मांगलेंनी तर एवढं जबरदस्त नियोजन केलेलं होतं, यात तर विषयच नाही. मताधिक्य मिळण्यापाठीमागे फार मोठा विजयाचा वाटा आहे तो त्यांचा आहे. आणि त्या मुश्रीफ साहेबांचा विजय असो.
साहेबांचा
तिनं एवढा फार फार मोठं यश मिळवलेलं आहे आणि त्यात आमच्या मुश्रीफ साहेबांचा फार मोठा मोलाचा वाटा आहे असं मला म्हणायचं आहे. कारण का सर्व आमच्या महायुतीच्या सीटा ज्या आहेत त्या एवढ्या अपेक्षेच्या पलीकडे आलेल्या आहेत. कोण म्हणत होतं 165 येतील, 170 होतील, 200च्या पुढे गेले. हे फार मोठं यश मिळालेलं आहे. आणि लाडक्या बहिणींनी जे भावांच्यासाठी जे केलेलं आहे ते आजपर्यंत कधी झालं नव्हतं, ते झालेलं आहे. त्यामुळं जेवढं लाडक्या बहिणींचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे. आणि लाडक्या बहिणींनी जे केलं आहे ते न विसरण्यासारखं आहे. आणि इथून पुढंही लाडक्या बहिणींचा असाच हे प्रेम महायुतीबरोबर राहावं ही आमची इच्छा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी आभार मानते, कारण यात सगळ्यांनीच खूप कष्ट घेतलेले आहेत. खास करून मुश्रीफ साहेबांचा जो सिक्स मारायचा होता ते स्वप्न पूर्ण झालेलं आहे आम्हा कार्यकर्त्यांचं. विशेष करून सर्व लाडक्या बहिणींचा आम्ही आभार मानतो, कारण लाडक्या बहिणींनी खूप चांगलं काम दाखवलेलं आहे आणि विजयाच्या खऱ्या भागीदार महिलाच आहेत असं म्हणायला काय हरकत नाही. आणि रामकृष्ण हरीचं जे चालू होतं तुंतुन, तर रामकृष्ण हरी नुसतं रामकृष्ण हरी राहिलेले नाहीत, कारण खऱ्या रामाचे विचाराचे वारसदार कोण असतील तर ते मुश्रीफ साहेबच आहेत आणि मुश्रीफ साहेबांनी हे साध्य करून दाखवलेलं आहे.
वैकुंठ गमन नाही, गंधर्वानंतर गाणं नाही, माशानंतर पोहणं नाही, शिवाजीनंतर छत्रपती नाही आणि गरुडानंतर भरारी नाही. अख्ख्या महाराष्ट्रात साहेबांसारखं नेतृत्व नाही आणि नेता नाही.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. मुश्रीफ साहेब भारतात भारी. त्यांना माझा कने लक्ष लक्ष कोटी प्रणाम आहे.